बघा, 700 ते 800 पर्यंतच्या 7ने विभाज्य असलेल्या पूर्णांक संख्या किती सर, असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ माऊलीच्या कृपेने राबतात, कष्टतात. तुम्ही जे विचारता प्रश्न त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. कोण्यातरी या अगोदरच्या परीक्षार्थ्यानं ते मला विचारलेले आहे. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेने अहोरात्र तयार आहोत. लक्षात. आता हा प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे, जसं की last digit is equal to against digit plus in the bracket 9 minus 1 to the bracket multiply d. हे सूत्र आहे. म्हणजे शेवटचा नंबर बराबर अगेनेस्ट म्हणजे प्रारंभीचा नंबर अधिक एन म्हणजे आपल्याला जे काढायचं पूर्णांक संख्या टोटल नंबर मायनस 1 डी म्हणजे डिफरन्स. लक्ष द्या या काही गोष्टी. आता हे सूत्र त्यावेळेसच आपल्याला वापरात आणता येते जेव्हा 7ने भाग जाणारे दोन पद 7ने भाग जातील अशा प्रारंभीची संख्या, ज्याला प्रारंभीची संख्या कोणती बाबा, 7ने भाग जाईल अशी प्रारंभीची संख्या ही 700च आहे. 700ला 7न भाग जातो 100 ना असा, म्हणजे प्रारंभीची संख्या 700 सापडली. आम्हाला हे सूत्रामध्ये दाखवावं लागते. अगेनेस्ट म्हणजे प्रारंभीची. पुढे चला, आता इथं लास्ट नंबर 7ने भाग जाणारा शेवटचा नंबर कोणता, 700 ते 800च्या दरम्यान. इथं थोडीशी कसरत कशी की बघा, 798ला 7न भाग जातो कसा सर, 7 1 7, 7 1 7 उरले 2 झाले 28, 7 चौक 28. ओके, म्हणजे 7ने भाग जाणारा भाग जाणारी काय हो तर शेवटची संख्या. शेवटची संख्या कोणती? 798. या दोन गोष्टी महत्वाच्या जेव्हा आम्हाला या सूत्राचा अवलंब करायचा. आता बघा, शेवटची संख्या 7ने भाग जाणारी 798, 7ने भाग जाणारी पहिली संख्या 700, याच्या ठिकाणी अधिक कंसामधले हे पद असेच आणि डिफरन्स कोणता येणार तर 7 हा. कसं काय सर? गोष्टी लक्षात घ्या. डिफरन्स 7 कसा? बघा, 7, 14, 21, 28, कितीचा डिफरन्स भाग चालला या सगळ्या संख्येला 7 न? 7 दोन्ही 14 होतात. 7 14 मध्ये डिफरन्स किती आहे? 7चा. 7 3 21 होतात, मात्र 14 21 मध्ये डिफरन्स 7चा. 21 7 चौक 28, 21 28 मध्ये डिफरन्स. प्रति दोन संख्या 7 न भाग गेलेल्या त्यांच्यामध्ये फरक 7चा, म्हणून हा डिफरन्स 7. लक्ष द्या. आता पुढं 798 कड येताना 700 वजा स्वरूपात समोर कंसामध्ये एन वजा 1 आणि त्याच्यासोबत 7 आहेत. लेकरांनो लक्ष द्या, हे वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. आता ही वजाबाकी 98 कंसामध्ये एन वजा 1 कंसासोबत गुणिला 7, 98 कड येताना हे 7 भागीला स्वरूपात समोर एन वजा 1. आता हा भाग गेला सर 14 न समोर एन वजा 1, 14 हे कंसातून काढा एन वजा 1, 14 कडे येताना हे 1 अधिक स्वरूपात आणि ही बेरीज 15 बराबर एन. हे टोटल नंबर आहेत ते लक्ष द्या. ह्या त्या पूर्णांक किती? 15 संख्या आहेत ज्या 700 ते 800 पर्यंतच्या 7ने विभाज्य आहेत. तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय? प्रश्न होता 700 ते 800 पर्यंतच्या 7ने विभाज्य असलेल्या पूर्णांक संख्या किती? त्याचं उत्तर 15. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघ सर गेल्या कित्येक दिवसापासून माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळं राबतात, कष्टतात. का तर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या भावनेतून हा ग्रुप. सर ग्रुप कशासाठी? तर लेकरांनो गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, लक्षात घ्या.
त्या हेतून हा ग्रुपमध्ये असंख्य प्रश्न, ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. असंख्य प्रश्न हाताळली जातात, अभ्यासली जातात, शंका निरसन करता येते, तुमच्या मनातील शंका निरसित होतात. दररोज अभ्यासली गेलेली ही प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केली जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन याच्यासाठी देतो की आमच्या ग्रुपमधले लेकरं भरघोस मार्कानं लागले, लागत आहेत, लागत राहू. लक्ष द्या या भावनेपोटी. गोरगरीब लेकरांची दया म्हणून हा ग्रुप. मी काही मोठा श्रीमंत नाही लेकरांनो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.